तो निर्णय जो शिवाजी महाराजांनी कुणालाच सांगितला नाही. रात्री किल्ल्यावर सगळे झोपले होते. मावळे, सरदार, पहारेकरी सगळे. पण छत्रपती शिवाजी महाराज झोपले नव्हते. कारण त्यांना माहिती होतं, जर आज आपण निर्णय घेतला नाही तर उद्या स्वराज्याचं स्वप्न तुटू शकतं. किल्ल्याबाहेर शत्रूंचं मोठं सैन्य जमलं होतं. आत किल्ल्यात अन्न कमी होतं आणि मावळे अनेक दिवसांच्या युद्धामुळे थकले होते. त्या रात्री महाराजांच्या मनात एकच प्रश्न होता, स्वराज्य वाचवायचं कसं? सकाळी सरदारांची सभा भरली. एक सरदार म्हणाला, महाराज, शत्रूंची संख्या फार आहे. दुसरा म्हणाला, वेळ आपल्या बाजूने नाही. कोणीतरी हळूच म्हणालं, माघार घ्यावी लागेल. हे शब्द ऐकून मावळ्यांच्या डोळ्यात भीती दिसत होती. पण शिवाजी महाराज शांत होते. ते सगळं ऐकत होते, पण काहीच बोलले नाहीत. सभा संपली. सगळे निघून गेले. महाराज मात्र एकटेच राहिले आणि विचार करत राहिले. रात्र झाली. किल्ल्याचे दरवाजे बंद झाले. पहरे वाढवले गेले. मध्यरात्री शिवाजी महाराज हळूच उठले. साधे कपडे घातले. तलवारही सोबत घेतली नाही. फक्त दोन विश्वासू मावळे आणि महाराज किल्ल्याबाहेर पडले. कोणालाही कल्पना नव्हती, महाराज स्वतः शत्रूच्या छावणीकडे जात आहेत. जर ते पकडले गेले असते तर स्वराज्याचं काय झालं असतं? शत्रूच्या छावणीत गर्व होता. हसत हसत ते म्हणत होते, मराठे घाबरले आहेत. महाराज लपून सगळं पाहत होते. शत्रूची ताकद, त्यांची कमकुवत बाजू आणि त्यांचा अहंकार, सगळं महाराजांच्या लक्षात येत होतं. आणि तिथेच त्यांच्या मनात एक अचूक योजना तयार झाली. पहाटेचा निर्णायक क्षण ठरला. महाराज परत किल्ल्यावर आले. पहाट होण्याआधीच मावळ्यांना तयार केलं. सविस्तर काहीच सांगितलं नाही. फक्त एकच वाक्य बोलले, आज स्वराज्य स्वतःची परीक्षा पाहणार आहे. आणि पहाट होताच मराठ्यांचा अचानक हल्ला झाला. शत्रू गोंधळून गेला. त्यांना वाटलंच नव्हतं की मराठे इतके सज्ज असतील. महाराज प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून होते. जिथे गरज तिथे आदेश. थोड्याच वेळात शत्रू पळू लागला आणि स्वराज्य वाचलं. मावळ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते.
सगळे महाराजांकडे पाहत होते आणि अचानक एक मावळा म्हणाला, महाराज, त्या रात्री तुम्ही झोपला नसतात तर आज आम्ही जिंकलो नसतो. शिवाजी महाराज शांतपणे म्हणाले, राजा झोपला तर प्रजा असुरक्षित होते. पण तुम्हाला माहिती आहे का, या विजयाच्या नंतर शिवाजी महाराजांनी एका साध्या अज्ञात मावळ्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला होता. तो मावळा कुणी मोठा नव्हता, पण त्याची निष्ठा अमूल्य होती. ती कथा मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण ती कथा प्रत्येक सामान्य माणसाच्या मनाला स्पर्श करेल.